सस्ते प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपण आज माळेगाव सहकारी साखर कारखाना बारामती हे मतदान आज होत आहे. बारामती नगर परिषद मेन चौकामध्येच आपण या ठिकाणी उभे आहोत आणि या चौकाच्या पुढे उद्योग भवन या ठिकाणी मतदान चालू आहे. हे मतदान चालू असताना अतिशय शांततेत चालू आहे. वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या मतदारांच्या सोयीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य नियोजन केलेलं आहे. त्यांचं मतदान चांगल्या पद्धतीनं आपल्या पक्षासाठी कसं करून घेता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मला वाटतं आपण जे येणारे मतदार आहेत त्यांच्याशी आपण बोलणारच आहोत, परंतु या ठिकाणी असणारे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलंय किंवा काय त्यांचं ह्या मतदारांच्याकडनं मतदान घडवून आणण्यासाठी नेमकी काय कशा पद्धतीची रणनीती त्यांनी आखलेली आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलू शकतो. एक दोन लोकांशी आपण बोलू शकतो. काय सविस्तर कशा पद्धतीने काय मतदाराला आकर्षित करणं, मतदान इथपर्यंत आणणं, मतदान करून घेणं आणि ते मतदान झाल्यानंतर त्यांची घरपोच जाण्याची जी सोय आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते, आपलं प्रगतीचळवळ युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण मतदान केलं आता?
हा, हो.
निश्चितपणे केलं.
हो.
काय सांगाल, आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालेलं आहे.
हा हा.
मतदान करते नेमके काय भावना तुमच्या?
आता निवडणूक आता सध्या चालू आहे ना.
निवडणुका चालू आहेत तरी पण तुमच्याकडे एक खूप मोठी जबाबदारी आहे. सहकारी साखर कारखाना जो आहे तो टिकवण्याची जबाबदारी आहे.
हा हा.
नेमके मतदान करताना कोणते विचार मनामध्ये येत होते?
चांगलं आपल्या राज्याचं, आपल्या सहकारी कारखान्याचं, आपल्या उद्देश चांगला चांगला मतदार निवडून यावा, उमेदवार चांगला चांगला निवडून, हा हा,
उमेदवार चांगला निवडून यावा हे तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही मतदान विचार केलेला आहे आणि सहकारी साखर कारखाना हा टिकला पाहिजे, चांगले तुम्हाला ऊसाला भाव मिळाला पाहिजे,
टिकला पाहिजे, ऊसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं कल्याण करणारा उमेदवार आम्ही निवडून देणार आहे. आम्ही जनता, सामान्य जनता आहे.
सर्वसामान्य तुमचा मताचा अधिकार तुम्ही बजावलेला आहे.
हो, आम्ही
मतदान करताना काही अडचणी आल्या का तुम्हाला?
मतदान करताना काय अडचण नाही.
तुम्ही जरा शाई दाखवता का मला?
हो.
काहींच्या हातावरती शाई आहे, त्यांनी मतदान केलेलं आहे.
हो.
निश्चितपणे ज्या मतपत्रिका होत्या त्याच्यामध्ये पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन झालेलं आहे.
हा हा. आव्हान.
निश्चितपणे आपण मतदान करताना एकही आपलं मत बाद होऊ नये याची काळजी घेतली असेल.
हा, आम्ही काळजी घेतलेली आहे.
निश्चित काळजी घेतली. आपलं मतदान हे सक्सेसफुल झालेलं आहे.
निश्चित. काय सांगाल, राज्यातील जनता जी आहे ती माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे अतिशय लक्षपूर्वक पाहते आहे, त्या जनतेला काय संदेश द्याल तुम्ही?
हा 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 हो. आम्ही जनतेला चांगला चांगला उमेदवार निवडून द्या. आता जी निवडणूक, हा, चांगला उमेदवार निवडून द्यावा.
येणारे मतदार आहे त्यांना हा तुम्ही आव्हान करता. बर,
शेतकऱ्यांच्या दृष्टीने साखर कारखान्याला चांगला उमेदवार निवडून दिला की ऊसाला भाव चांगला मिळेल, चांगला मिळेल असा आम्हाला उमेदवार पाहिजे.
उसाला भाव चांगला मिळेल.
या दृष्टीने आम्ही मतदान केलेलं आहे.
मतदान केलेलं आहे, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडली.
जबाबदारी पार पडली.
धन्यवाद ताई, आपण आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि आपल्या दर्शकांना आपलं अतिशय चांगलं मत जे आहे ते कशा पद्धतीने पार पाडलं, इथली परिस्थिती काय याचा आढावा घेण्यासाठी मदत केली.
हा हा हा.
धन्यवाद, thank you. तर इथे जे जागरूक मतदार आहेत त्यांनी आपली भूमिका पार पाडण्यासाठी कुठेही कमतरता ठेवलेली नाही. मला वाटतं आपण एक कार्यकर्त्यांशी बोलूया. साहेब नमस्कार,
मी मतदार.
आपण कार्यकर्ते आहात का? एक मिनिट.
कुठलं चॅनल?
आपला प्रगती चळवळच्या युट्यूब चॅनलचे मी संपादक प्रमोद सस्ते बोलतोय. आपलं नाव सांगाल का सर?
रमेश साळुंके.
गाव कुठलं? काय सांगाल, काय परिस्थिती इथं? मतदान किती टक्के झालेले आहे आतापर्यंत?
आता 655 पैकी 200 झाले.
655 मतदान आहे. आणि हे उद्योग भवन मध्ये मतदान केंद्र घेण्यासाठी नेमकं काय नियोजन कशा पद्धतीने शासनाने केलेलं आहे आतमध्ये?
200 झाले. चांगल्या प्रकारे.
चांगल्या प्रमाणात मतदान टक्केवारी किती झाली आता?
मी सांगितलं ना, 655 पैकी 200 झाले.
200 झालेलं आहे. अजून जवळजवळ 400च्या पुढे मतदान बाकी आहे. मतदार इथपर्यंत आणण्यासाठी काही सुविधा उपलब्ध करून देणं.
नाही ना, मनाने येतात.
अच्छा, त्यांच्या मनाने येतात, त्यांचे ते मतदान करून जातात. आपण कोणत्या पक्षातर्फे आहात? कोणत्या पॅनल तर्फे?
राष्ट्रवादी.
शरदचंद्र पवार, अजित निळकंठेश्वर पॅनल तर्फे.
अजित दादा.
एकच वादा अजित.
हा, अजित दादा.
बर, तुमचं नाव काय?
विजय काळे.
विजय काळे. ठीक आहे. काय राज्यातल्या जनतेला काय संदेश देऊ शकता?
दादासारखा देवासारखा माणूस आहे, विठ्ठल जसा तसा अजित दादा आहे. काय आणि लोकांच्या सेवेसाठी सकाळी 6 वाजल्यापासून असतात, संध्याकाळच्या 10-11 वाजेपर्यंत कधी कुणाला म्हणणार नाही.
डेडिकेशनली काम करतात,
कामासाठी लोक,
कामाचा माणूस आहे दादा, हा कामाचा माणूस आहे.
कामाचा.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोललात. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
शब्बीर शेख.
एक शब्बीर शेख.
शेख.
काय सांगाल, काय परिस्थिती इथं?
विजय आज परिस्थिती आहे बारामतीमध्ये जे दादांनी विकास केलाय आणि आम्ही दादांच्या आधिपत्याखाली 5 ते 7 वर्षे चांगला भाव दिलेला आहे. महाराष्ट्रात भाव एक नंबर दिला, 36 36 भाव दिला आहे दादांनी.
बर,
आणि कारभार सगळे उच्चांकी भाव दिला महाराष्ट्रात. कारभारामध्ये खूप
जे सुधारणा केली दादांनी, त्याच्याबरोबर लोकांचा कल, दादांचा विकास काम बघणार दादा आणि समोरचा उमेदवार कोणही बघणार नाही. दादांनी केलेला विकास आणि समोर अजितदादा चेअरमॅनचा दावेदार उमेदवार असल्यामुळं लोकांचा कल साधारण कब्बशी आणि अजितदादा त्यांच्याकडे आहे.
ठीक आहे, नाही, प्रचाराची मुदत संपली आपली. आज मतदान जे आहे, मतदान केंद्र इथे घेण्यापाठीमागचा उद्देश जो आहे,
हा, मतदान केंद्र आमचं पूर्वीपासून एवढे सहकारचे आमच्या संस्था आहेत, मतदान केंद्र आमचं इथंच असतं जवळजवळ 40 वर्षापासून.
हा, इथेच असतं, 40 वर्षापासून इथेच आहे.
हा, मी त्या बूथचा अध्यक्ष आहे या विभागातला.
बर,
35 ते 40 वर्ष आम्ही सहकारचा असो, लोकसभा असो आणि विधानसभा असो, आमचा बुवा इथंच असं बूथ असतो.
अच्छा, हेच केंद्र आहे तुमचं, इथेच मतदान करून घेता.
हा, कायम दोन बूथ. हो, मतदान करून घेतो आम्ही.
मतदानाचा टक्का वाढेल असं वाटतं का दरवर्षी प्रमाणे?
100% टक्का वाढणार.
टक्का वाढणार आहे.
हा,
गोनवडे गावासारख्या गावात पोल एजंट सुद्धा नाहीत पुढच्या पक्षांना, फक्त वनली दादांचे सगळे तिथं.
आणि हा विषय ठीक आहे की दादांचा कामाचे माणूस आहेत, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु राज्याचं पूर्ण लक्ष या मतदानाकडे लागून राहिलेलं आहे. तर महाराष्ट्राची जनता अतिशय चांगल्या वेगळ्या पद्धतीने ह्या निवडणुकीकडे बघते, कारण दादांनी स्वतः अगदी सहकार एखाद्या कारखान्यामध्ये लक्ष घालणं हा सुद्धा औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की सहकार हा वाचवायचा असेल तर दादांचा दृष्टिकोन नेमका काय हे जाणून घेण्यासाठी राज्यातली जी जनता आहे ती अतिशय औत्सुक्यानं बघत आहे. आता हे मतदान जे होते, मतदार जे येत आहेत बरोबर, त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात?
मतदारांचा प्रतिक्रिया आहे की दादांना जो विकास केलेला आहे आणि कारखान्याचा जो भाव दिलेला आहे त्याविषयी साधारणतः 70-80% मतदारांना हा विकास किंवा दादांनी केलेला विकास, दादा कामाचा माणूस आणि दादांना जर तिथं पाठवलं तर दादा अजून डबल विकास करतील, जास्तीत जास्त भाव देतील, कारभार स्वच्छ आहे.
हा,
आता बी चांगला कारभार आहे दादांनी. ते 5 वर्षे का आमचे जे केशव बापू होते, बाळासाहेब भाऊ होते, आमचे जे चेअरमन होते दादांच्या आधिपत्याखाली, त्यांनी चांगलं केले आणि इथून पुढे बी चांगलं काम होईल ह्या अपेक्षेने लोक मतदान उत्स्फूर्त करून दादांचा हात बळकट करणार आहेत.
धन्यवाद. आपण प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे समजून घेण्याचा आम्हाला प्रयत्न करण्याची मदत केली.